नमस्कार, मी श्री नितीन झुंबरलाल खंडागळे, मनस्पर्शी साहित्य परिवार आयोजित समूह मार्गदर्शक श्री राजेश नागुलवार यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष भव्य राज्यस्तरीय काव्यस्पर्धेकरिता माझी कविता सादर करतो आहे. कवितेचे शीर्षक आहे माये माझी थोर. तूच दिला जन्म अन तूच the less नाव, तुझ्या पुढे घेतली अडखळत्या पावलांनी धाव. तूच दिला जन्म अन तूच the less नाव, तुझ्या पुढे घेतली अडखळत्या पावलांनी धाव. माझ्या सौख्यासाठी झटलीस रात्रंदिवस, आरोग्य प्राप्तीसाठी केले नाना नवस. करुणी उपवास देवाला म्हणालीस माझ पाव, तुझ्या पुढे घेतली अडखळत्या पावलांनी धाव. तूच दिला जन्म अन तूच the less नाव, तुझ्या पुढे घेतली अडखळत्या पावलांनी धाव. मी आजारी पडता विसरलीस देह भान, सेवा करताना मनापासून झाली श्रममान. औषध पाणी घरगुती उपचारांनी साधला डाव, तुझ्या पुढे घेतली अडखळत्या पावलांनी धाव. तूच दिला जन्म अन तूच the less नाव, तुझ्या पुढे घेतली अडखळत्या पावलांनी धाव. स्वाभिमानाचे the less मजला तूच बाळकडू, त्यामुळे प्रतिकूलतेत नाही आले रडू. भक्कम संस्कारांमुळे झाली सर्वांमुखी नाव, तुझ्या पुढे घेतली अडखळत्या पावलांनी धाव. तूच दिला जन्म अन तूच the less नाव, तुझ्या पुढे घेतली अडखळत्या पावलांनी धाव. कसे फेडू तुझे ऋण डोंगरा एवढे फार मोठे, सुख दिले जीवनभर मजला झेलून काटे. चेहऱ्यावर दाखविले नाहीस यातनाचे भाव, तूच दिला जन्म अन तूच the less नाव. तुझ्या पुढे घेतली अडखळत्या पावलांनी धाव, तूच दिला जन्म अन तूच the less नाव. आपल्याला माझी कविता कशी वाटली? आवडली असल्यास मनस्पर्शी साहित्य परिवाराच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मला जिंकून देण्यासाठी आपल्या सुस्पष्ट प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.